वाफाळत्या चहाचा कप पाहिला की थकव्याला उभं बसवणारा आणि उत्साहाने भरून टाकणारा तरतरीचा क्षण आठवतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ही तरतरी नेमकी कशामुळे येते? चहात असं काय असतं की जो पिल्यावर आपल्यात उत्साह संचारतो? चला जाणून घेऊयात. भारतात सकाळची सुरुवात दोन गोष्टींनी होते. एक म्हणजे मोबाईलचा अलार्म आणि दुसरी म्हणजे चहा.
चहा नाही मिळाला की काही जणांचा दिवस सुरूच होत नाही. चहा हे फक्त पेय नसून आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. काही लोकांच्या शरीरात रक्ताचं प्रमाण कमी असलं तरी चालतं, पण चहाचं प्रमाण कमी झालेलं अजिबात चालत नाही. भारतात चहा हेच असं एकमेव पेय आहे की जे सर्व स्तरांमध्ये, सर्व वयोगटामध्ये, सर्व सण उत्सवामध्ये एकसारखं प्रिय आहे. कार्यालयात काम सुरू करण्याआधी, गप्पा मारताना, ट्रेनमध्ये प्रवास करताना चहा पिला जातो. पावसाळ्यात तर चहा आणि भजी हे समीकरण ठरलेलं असतं. असं म्हटलं जातं की ब्रेकअप झाल्यावर काहीजण टेन्शनमध्ये दारू पितात, पण ते तितकंसं खरं नाही. कारण काहीजण असेही असतात जे अशा कठीण प्रसंगातही चहाचा आधार घेतात. कारण चहा म्हणजे अनेक समस्येचं उत्तर आहे असं या चहाप्रेमींचं ठाम मत असतं. इतकंच काय, पण काही लोकांना तर सकाळचा चहा मिळाला नाही की त्यांचं शरीर त्यांच्यावर रुसतं, डोकं दुखायला लागतं, थकवा जाणवतो, काही केलं की चिडचिड होते. पण जसा चहाचा पहिला घोट तोंडात गेला की तसं वाटतं आता दिवस चालू शकेल. एकूणच काय तर भारतात चहाप्रेमींची अजिबात कमतरता नाही, कारण चहा पिल्यावर तरतरी येते म्हणून तो आवडीने पिला जातो. वास्तविक चहा आणि कॉफीमध्ये Caffeine असतं. हे Caffeine आपल्या मेंदूतील ॲडोनिसिन नावाच्या न्यूरोट्रान्समीटरला अडवतं. ॲडोनिसिन झोपेसाठी जबाबदार असतं. जेव्हा ॲडोनिसिनचं काम अडवलं जातं तेव्हा मेंदू झोप किंवा थकवा हे सिग्नल कमी पाठवतो. त्यामुळं आपल्याला स्फूर्ती, तरतरी किंवा उत्साह जाणवतो. यामध्ये थिओफायलिन आणि थिओब्रोमाइन नावाचे घटक देखील असतात, जे हृदयाची गती थोडीशी वाढवतात, स्नायूवर हलकं उत्तेजन देतात. त्यामुळं शरीरात एक हलकासा उत्साही किंवा जागृत असा परिणाम होतो. तसंच चहा गरम असतो आणि त्याचा वासही मन प्रसन्न करणारा असतो, त्यामुळं मानसिकरित्या फ्रेश वाटतं. एकूणच चहामधील Caffeine आणि इतर घटक मेंदूला उत्तेजित करतात, त्यामुळं झोप कमी होते, लक्ष केंद्रित राहतं आणि आपल्याला तरतरी वाटते. त्यामुळं चहा केवळ चवदारच नाही तर कार्यक्षमतेसाठीही उपयोगी ठरतो, पण प्रमाणातच.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते comment करून जरूर सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.